Maza Maharashtra न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक kolhapur शेती उत्पन्न बाजार समिती kolhapur. बाजार समितीकडून शेतकरी व व्यापाऱ्यांना विविध सुविधा. शेतकरी व सर्व संबंधित घटकांना बाजार आवारात पिण्याचे पाणी, विद्युत व्यवस्था, रोड संरक्षण भिंत, सुलभ शौचालय, शेतकरी निवास व 60 मेट्रिक टन वजन काटा कार्यान्वित. नियमित शेतीमालाची त्याच दिवशी उघड लिलाव पद्धतीने विक्री व नियमानुसार बाजार आकार कपातीची अंमलबजावणी करण्यात येते. गूळ, कांदा, बटाटा, फळे, भाजीपाला इत्यादी शेतीमालाचे खरेदी विक्री व्यवहारीचा स्वतंत्र विभाग. kolhapur गुळाची वैशिष्ट्य जपणारा GI मानांकन भौगोलिक उपदर्शन मंजूर. नियमित शेतीमालाचे इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर अडत्यांमार्फत 100% वजनमाप व शेतकऱ्यास शेतीमालाची ताबडतोब रक्कम अदा केली जाते. सर्व सोयीनिमित्त मल्टीपर्पज हॉल सर्व कार्यांसाठी उपलब्ध. बाजार समितीची ई नाम योजनेअंतर्गत निवड. बाजार आवारात गांडूळ खत सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. बाजार आवारावर CCTVद्वारे नियंत्रण. श्री शाहू मार्केट यार्ड kolhapur या मुख्य बाजार आवाराबरोबरच kolhapurमधील लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, टेंबलाईवाडी आणि कागल तालुका व मलकापूर उपबाजार आवारे खरेदी विक्रीसाठी सुसज्ज. शेतकरी बंधूंनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्रीसाठी आणून लाभ घ्यावा. सभापती सूर्यकांत पाटील, उपसभापती राजाराम चव्हाण, सचिव तानाजी दळवी तसेच सर्व सदस्य, उपसचिव व कर्मचारी वर्ग. kolhapur शेती उत्पन्न बाजार समिती kolhapur, Shri Shahu market yard kolhapur.